shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. अप्पू हत्ती चौक ते तेलीखुंट या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी या रस्त्यावरून दुचाकीने प्रवास करावा अशी मागणी भाजप जिल्हा सरचिटणीस सचिव पारखी व प्रशांत मुथा यांनी केली आहे. या रस्त्याबाबत वेळोवेळी निवेदने, आंदोलने झाली, परंतु प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसत आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वार, चारचाकी, पादचारी यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. त्यामुळे आयुक्तांनी आमच्याबरोबर दुचाकीवरून या रस्त्यावरून चक्कर मारून नागरिकांचे यातना काय आहेत या अनुभवावेत अशी मागणी पारखी यांनी केली आहे. महापालिका स्थायी समितीची सभा गुरुवारी दुपारी 1 वाजता सभापती गणेश कवडे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आली आहे. समितीची ही शेवटची सभा असणार आहे. या सभेमध्ये एकूण 16 विषय चर्चा व मंजुरीसाठी ठेवण्यात आले आहे. यामध्ये सावेडी उपनगरातील BOT तत्वावर चालविण्यात देण्यात आलेल्या गंगा उद्यानचे तिकीट दर ठरविणे, बाळासाहेब देशपांडे रक्तपेढीच्या रक्तपिशव्यांचे दर ठरविणे, स्वस्तिक बस स्थानकाजवळील जागा भाडेतत्वावर देणे आदी विषय मंजुरीसाठी ठेवण्यात आले आहे. सोमवारी साजरा होत असलेल्या नाताळाची शहर व उपनगरात जोरदार तयारी सुरू आहे. तारकपूर, प्रकाशपूर, सिद्धार्थनगर, भिंगार, सावेडी उपनगर, डॉन बॉस्को कॉलनी, कोटी परिसर, ख्रिस्त गल्ली परिसरासह शहर उपनगरात प्रकाशमय झाले आहे. केंद्र व राज्य सरकारच्या घरकुल योजना शेवटच्या घटकापर्यंत जाण्यासाठी नागरिकांमध्ये जनजागृती करावी, जेणेकरून प्रत्येकाला हक्काचे घर मिळेल अशी मागणी नगरसेवक मनोज कोतकर यांनी केली आहे. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे म्हणाले की नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी महापालिका पुढाकार घेईल. नागरिकांना कागदपत्राबाबत सहकार्य करून घर मिळवून देण्यासाठी सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. नगर शहरामध्ये अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्यांची कामे मार्गी लागत आहे. शहरामध्ये रस्ता काँक्रिटीकरणाचे कामही मार्गी लागत आहे. बसमध्ये महिलेच्या पर्स व दागिने चोरीच्या घटना सुरूच आहे. राहुरी येथून बसमध्ये बसलेल्या एका आशा सेविकाची 5000 रुपये असलेली पर्स चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना शनिवारी घडली आहे. याबाबत ज्योती संतोष भोसले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.